क्लासिक स्टुडिओ जो मीरा रोडला आहे, त्या क्लासिक स्टुडिओला याचं चित्रीकरण झालं आणि क्लासिक स्टुडिओची सगळ्यात मोठी रूम ही शरद उपाध्याय सरांना देण्यात आलेली होती, जी AC room होती. मला जितकं माहिती आहे आणि जितके कलाकार हवाई उद्यात आलेले आहेत त्या सगळ्यांना हे माहिती असावं की प्रत्येक मेकअप रूममध्ये ऑलरेडी पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असतात, कारण आदल्या दिवशी त्याची रिहर्सल होते, म्हणजे आदल्या दिवशी त्याची मीटिंग होते की कोणाच्या रूममध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजेत आणि त्या असायलाच पाहिजेत, अशी ती स्ट्रिक्ट वॉर्निंग असते. याही व्यतिरिक्त तुमचं म्हणणं होतं की माझ्याशी NILESH SABLE बोललेच नाहीत. बरं, पाण्याचा मुद्दा आणखीन मला थोडा पुढे न्यावा असं वाटतोय. पाणी विचारलं नाही ही खरंच माझी जबाबदारी असेल का, असं मला अजूनही प्रश्न पडलेला आहे. कारण मी स्टेजवरती होतो, तुम्हाला जसं आठवतंय, मी रिहर्सल करत होतो आणि आपण सर आपल्या रूममध्ये होतात. माझी रिहर्सल उरकून मी प्रत्येक कलाकाराच्या रूममध्ये गेलो, त्यावेळी तुम्हाला पाणी नाही मिळालंय, ह्याला मी जबाबदार आहे का मला अजून कळत नाही. मी ब्लँक आहे गेले 3-4 तास की मी जर स्टेजवर आहे आणि सरांना खाली पाणी नाही मिळालंय, ज्याचा निर्माता मी नाहीच आहे, त्या शोचा, ज्याचा शोचा निर्माताच मी नाही आहे. बरं, त्या निर्मिती संस्थेला मी दोष देतोय का, तर नाही, त्यांची कामाची पद्धतही मी तुम्हाला सांगितली. तरीही पाणी न देणं हा अपमान मी कसा केला मला माहिती नाही. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे, तुम्ही म्हणताय की स्टेजवरती जाताना NILESH साबळेंनी मला स्माईलही नाही दिली. हे एक वाक्य आपण धरूयात. आणि दुसरं वाक्य तुम्ही बोलताय की सगळ्या कलाकारांच्या रूममध्ये NILESH SABLE जात होते, त्यांच्याशी ते गप्पा मारत होते आणि शेवटी 4 वाजता माझ्याकडे आले. 4 वाजता मी तुमच्याकडे आलोय तुमच्या म्हणण्याप्रमाणे, म्हणजे तुमचा माझा काहीतरी तुमच्या रूममध्ये संवाद झालाय.